कोकणात भाजपाचा शिंदेंना दे धक्का, मंत्री नितेश राणे म्हणाले, सिंधुदुर्गात स्वबळावर लढणार. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून राजकीय पक्ष युती आणि आघाडीबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्यामुळे स्थानिक नेत्यांना विचारात घेऊनच युती किंवा आघाडी करण्याचा निर्णय घेतला जाईल असं दोन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांनी म्हटलेलं आहे. तर काही ठिकाणी स्थानिक नेते आक्रमक झालेले असून स्वबळावर लढण्याची भाषा करत आहेत, त्यामुळे पक्षप्रमुखांची कोंडी होताना दिसते. तर महायुतीत भाजपकडून धक्कातंत्र पाहायला मिळतं आहे, कारण मंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्गात स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचा विचार असल्याचं स्पष्ट केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी मंत्री नितेश राणे यांनी दाखवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मैत्रीपूर्ण लढतीमधून आम्ही निवडणुका लढू असं म्हणत प्रत्येकाला आपली संघटना वाढवण्याची संधी मिळत असेल, त्यामुळे आपलं स्वागतच करायला हवं असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमची युती झाली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीला रेडीमेड उमेदवार मिळतील. उबाठा किंवा महाविकास आघाडीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात उमेदवार नाहीत आणि हे ते आमची युती केव्हा होते आणि बंडखोरी होऊन आपल्याला उमेदवार केव्हा मिळतील हे बघत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने स्वबळावर लढावं असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. तसंच एक दुसऱ्यावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढती लढवाव्यात असं आवाहन राणे यांनी महायुतीमधील सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
बघा, एक लक्षात घ्या, आमच्या मुख्यमंत्री साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष, माझं म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्याची परिस्थितीच्या अनुसार अगर प्रत्येकाला अगर स्वबळावर आणि मैत्रीपूर्ण लढत लढायची असेल तर ह्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. असंख्य असे जिल्ह्यात, उदाहरण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगर मैत्रीपूर्ण लढत लढली नाही तर आजच्या तारखेला उबाठाकडे उमेदवार पण नाही आहेत, महाविकास आघाडीकडे एक उमेदवार नाही आहे. उद्या अगर युती झाली तर रेडीमेड उमेदवार उबाठाला आणि महाविकास आघाडीला सिंधुदुर्गात भेटतील. तशीच परिस्थिती रत्नागिरीमध्ये आहे. आणि म्हणून अगर आपण मैत्रीपूर्ण लढत सगळेजण लढलो, प्रत्येक आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आपल्या आपल्या ताकदीवर मैत्रीपूर्ण लढत लढले तर त्याच्यामध्ये उलट फायदा महायुतीचाच आहे. कारण आम्ही सत्तेमध्ये असलेले तिघही पक्ष आहोत, उद्या एकत्र यायचंच आहे निकालानंतर. मग आता अगर एकत्र आपण आम्ही वेगवेगळं लढून उबाठा आणि महाविकास आघाडीचा अगर त्यांना अगर लांब ठेवत असू, आज मी तुम्हाला बोलतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाठाकडे उमेदवार नाही. आमची युती झाली तर रेडीमेड उमेदवार त्यांना भेटतील. यापेक्षा वेगवेगळं लढायचं, मैत्रीपूर्ण लढत लढायची आणि मग चांगल्या वातावरणामध्ये उद्या आपली सत्ता बसवायची.